येत्या 2 सप्टेंबर रोजी बैलपोळा साजरा होणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रासह विदर्भामध्ये हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा केला जात असून या दरम्यान तान्हा पोळा साजरा करण्यासाठी लाकडी बैल लागत असल्याने हे लाकडी नंदी बैल जिल्ह्यामध्ये विक्रीसाठी बाजारात आले असून लोकांनी आपल्या लहान मुलांसाठी लाकडी नंदी बैल घेण्यासाठी लगबग दिसून येते आहे. गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या सालेकसा तालुक्याची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या आमगाव सालेकसा राज्यमार्ग पूर्णपणे कचाट्यात सापडलेला आहे. तर त्यातच या महामार्गावर असलेली वाघ नदी पूल कालबाह्य झालेला आहे. पुलावरील कंपन धोक्याची घंटा वाजविते, त्यामुळे या राज्यमार्गावर आता नजरहटी दुर्घटना घटी ही म्हण खरी ठरते. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आता पुलावरील जड वाहतूक धोक्याची असल्याने प्रतिबंधित केली आहे. पोलीस आयुक्तालय ठाणे परिमंडळ 2 भिवंडी उपायुक्त क्षेत्रामध्ये आयोजित राष्ट्रीय एकात्मता आणि जातीय सलोखा सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धेमध्ये धामणकर नाका मित्रमंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. अपर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांच्या शुभहस्ते मंडळाचे अध्यक्ष संतोष शेट्टी यांना फिरती ढाल, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस अधिकारी उपस्थित होते. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शांतता कमिटीची बैठक पार पडली आहे. गणपती विसर्जन मिरवणूक आणि पैगंबर जयंती मिरवणूक एकाच दिवशी येऊन त्या दरम्यान गोंधळ निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये पैगंबर जयंतीनिमित्त काढण्यात येणारी मिरवणूक ही 19 तारीखला काढण्यात यावी अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. यावर शांतता कमिटीच्या सर्व मुस्लिम पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका दाखवली असून यावर सर्व शांतता कमिटीच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी होकार दर्शवला. जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्काळ अंमलबजावणी करणे, तसेच नगरपरिषद, नगरपंचायती, राज्य संवर्ग अधिकारी आणि नगरपरिषद आणि नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांना मूलभूत समन्वय मान्य कराव्या अशा विविध मागण्यांकरता आजपासून महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटना बेमुदत संपावर गेली आहे.
लाखनी तालुक्यामधील मिरेगाव येथील तलावामध्ये 2 चितळे मृतावस्थेमध्ये आढळून आले. यांची माहिती वनविभागाला देण्यात आली असताना वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल होत चितळाला पाण्याबाहेर काढून शवविच्छेदन करण्यात आले. रानकुत्रा चितळाच्या मागे धावला असावा, त्यापासून आपला बचाव करत पळताना चितळाचा मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वनक्षेत्राधिकारी सूरज गोखले आणि क्षेत्र सहाय्यक जितेंद्र बघेले तसेच बीट रक्षक अश्विनी रंगारी यांनी व्यक्त केलाय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यामधील कन्हाळगाव येथे रात्रीच्या दरम्यान एक दुर्मिळ वन्यप्राणी खवल्या मांजर आढळून येताच तेथील गावच्या सरपंचाने तुमसर वनविभागाला याची माहिती दिली. त्यानुसार तुमसर वनविभागाने अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळावर पोहोचून खवल्या मांजराला पकडून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आलंय. येवला तालुक्यामधील अंकाई शिवारामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वीच बिबट्या जेरबंद झाल्याची घटना ताजी असतानाच आता परत एकदा वसंतनगर परिसरामध्ये शिवाजी गरुड यांच्या वस्तीवर रात्रीच्या सुमारास बिबट्याचा सर्रास मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. आता दुसरा बिबट्याचा परिसरामध्ये वावर असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी संबंधित बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वस्तू आणि सेवा विभागामधील 2 कर आयुक्तांविरोधात न्यायालयाच्या आदेशानंतर अखेर IPCच्या कलम 211 नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव GST विभागाचे सहाय्यक कर आयुक्त चेतन सिंग राजपूत यांच्या तक्रारीवर न्यायालयाच्या आदेशानंतर तत्कालीन कर निरीक्षक सागर सोनावणे, गोविंद चौरे यांच्या विरोधात कलम 211 नुसार धुळे पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा GST विभागामध्ये सुरू असलेला भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. POP मूर्ती विक्री करणाऱ्या 9 विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. 58 गणपती मूर्ती जप्त करण्यात आल्या आहेत. नागपूर मनपाच्या उपद्रव शोध पथकाने ही कारवाई केली आहे. जलप्रदूषण रोखण्यासाठी POP Ganesh मूर्ती स्थापन करणाऱ्यांवर खटले दाखल करण्याचे मनपाला हायकोर्टाने आदेश दिल्यावर नागपूर मनपा पथकाकडून मूर्ती विक्रेत्यांची कसून तपासणी करण्यात येते. 60 मूर्ती विक्री केंद्रांची तपासणी करून POP मूर्ती विक्रेत्यांकडून 90,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात येतोय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सावत्र बापाने अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. ही घटना जानेवारी ते 18 जुलै या दरम्यान उस्मानपुरा परिसरातील पीर बाजार भागामध्ये घडली. या प्रकरणी बलात्कार, पॉक्सोसह अन्य कलमांनुसार उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या अजिंठा डोंगररांगा भागामधील गिरडा घाटामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सुनील सुभाष जाधव असं या ठार झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. शेतीची राखण करण्याकरता हा शेतकरी शेतामध्ये गेला होता. वन विभागाने तात्काळ गस्त घालून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी होती आहे. अश्लील कृत्य करणाऱ्या रिक्षा चालकाला अखेर 6व्या दिवशी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. समीर बाबा पठाण असं या विकृत रिक्षा चालकाचं नाव असून वेदांतनगर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामधील बाबा चौक ते कोकणवाडी दरम्यान पॉलिटेक्निक महाविद्यालयामध्ये शिकणारी एक तरुणी रिक्षामधून जात असताना हा सगळा प्रकार घडला होता.